झालं काय? चला लवकर लवकर करा चला. नाना येतोच असं आता. तो आला का मग थांबायचं नाही बिलकुल बिलकुल. तो आल्याबरोबर निघायचा आहे. चला लवकर. काजल, शेवंता.
हो झालं बापा माया झालं. चला आला का नाना तर येवाच आता, येऊ द्या ना त्याले, आपणच निघता.
येते येते नाना येते. निघाला तो घरून, दोघंही निघाले ते घरून पोचते. जसा तो घराला टेकला तसं आपण घराच्या बाहेर बस. थांबायचं नाही, पाणी चहा पाणी पियत बसायचं नाही. काजल, काजलचं झालं का नाही काजल?
हो झालं बाबा माया. आले का मामा मामी?
हो येते आता मामा येतेच. चला आपण आपण तयार होऊन बसायचं बस. तो आला का मग निघू तडत.
जरा चहा पाणी तर पिऊ दे जाते इले का बस.
अरे शेवंताबाई, बापू झालं काय? या चला. तो पाहिला नाना, चला चला पटकन. चला मग आता झाली असं तयारी, झाली का नाही? झाली ना? चला मग. हो झाली झाली, चल.
पाणी गिनी पिऊन घे ना नाना थोडस.
नाही नाही बाई, पाणी नाही ना काही नाही. बुढी एकटी आहे घरी, तर पाच वाजेपर्यंत कपडे गिपडे घेऊन झालं पाहिजे. आम्ही गावाकडे निघून जाऊ मग आमच्या.
नाना कोणती बुडी?
राजूची आजी लई दिवसापासून आमच्या पाशीच आहे, एकटी आहे घरी.
असं असं मग बरोबर आहे. चला मग पटकन चला.
बोलले चालते बाबा बापू, सट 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 सटच होते पुढं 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 पुढं, थांबतोय नाही जरा, संगही चालत नाही. अरे बापू थांबता काय जरा, गाडीत गाडीत चालता बा तुम्ही तर फटा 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 फटा. आता एक मिनिटात पोचता काय तो. काय म्हणतो का नाना, चाल ना पटापट, गाडी सापडली पाहिजे लवकर पहिली गाडी. बाया बाहेर राहिलं का मग अजून पटपट चालवतो. बापू मी काय म्हणतो का त्याला फोन लावून देतो ना, त्या लोकायले फोन लावून देतो का आम्ही निघालो बा घरून म्हणून, ते निघतील. आताच काय लावतो त्याले फोन, त्याले आपण तिथं बस स्टँडवर पोहोचल्यावर फोन लावतो का आम्ही बस स्टँडवर आलो आहो, या तुम्ही बाजारात. ते कामच नाही करायचं आहे बापूजी मले. आम्ही बस स्टँडवर बसलो आहो, उभा आहो आणि मग एक घंट्यानं ते येतील. हा इथूनच फोन करून देतो ना, आपण पोहोचलो का ते निघतात, आपण निघू इथून आणि मग बरोबर आपल्याला जास्त वाट नाही पाहा लागणार. त्याला वाट पाहा लागली तर चालते पाच दहा मिनिट बिन, आपल्याला वाट नाही पाहा लागली पाहिजे. हो माय बिन तो मग आपण तिथं पोहोचू आणि त्याची वाट पाहत बसाव काय मग एक घंटा, एक घंट्याने येते का दोन घंट्याने येते. बरोबर आहे ना ना करून घे फोन, करून घे, कर फोन, आम्ही निघालो म्हणा, तुम्ही निघा म्हणा. हो ना बापू तसंच तर म्हणतो मी. आणि मग डायरेक्ट मार्केटातच बोलावतो त्याले, मार्केटातच या म्हणतो, आणि तिथं आपण मार्केटात चाललो जाऊ डायरेक्ट. बस तसं करतोय मग कर फोन सांगून दे. हॅलो. हा येवाय, मी मामा नाना मामा बोलतो. हा म्हणलं कसं काय निघले काय? कुठं कुठं निघत होतो? अरे का कपडे घेवाले युवाई कसे भुलक्कड हा का तुम्ही? आम्ही निघालो म्हणतो, आम्ही घरून निघालो, आम्ही चार पाच एक जण आम्ही निघालो, तुम्ही निघा बरं तिथून लवकर. असं असं निघाले का? बरं बरं ठीक आहे, आम्ही निघतो. जेमतेम घरून निघाले का आता तुम्ही? हो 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 आम्ही घरून निघालो, दहा पंधरा मिनिट झाले, बसलो आम्ही गाडीत बसलो आणि गाडीत बसून तुम्हाला फोन लावून राहिलो. आम्ही पोचतोच आता पंधरा मिनिटात, तर तुम्ही निघा घरून पटकन, तुम्ही तिकडे मार्केटातच या, आम्ही येतो मार्केटातच. बरं बरं पोचा पोचा तुम्ही, आम्ही पोचतोच मार्केटातच याचा ना. बरं ठीक आहे ठीक आहे चला. हो पोचा लवकर, वेळेत वेळेवर पोचा, चला ठेवतो. हा हो हो पोचतो, वेळेवर पोचतो आम्ही, चला ठेवतो. हो झालं काय सगळ्याच्या तयाऱ्या झाल्या काय? चला मग, झाल्या असं तर निघा. ते निघाले म्हणते तिथून.
आम्ही निघाले का हो करून? बरं मग पोचतेत ना मग ते पंधरा मिनिटानं. काय गाडी भेटन तर लागते ते एक घंटा, निघून आपण आरामानं.
अरे गाडीत बसले म्हणते ते, गाडीत बसले पोहोचतेच, पंधरा मिनिटात पोहोचतेच. चला आपण निघू करून, धीरे धीरे होते जाणं. झालं का सगळे इथं? चला चला म्हणा सगळे इथे.
हो हो झालं झालंच आहे, चला ना.
हं, पाहून घ्या बापू, आपण गाडीत बसलोही नव्हतो तेव्हाच फोन केला आणि पहा हे पोचायचा. हा आपण एवढ्या दुरून येऊन पोचूनही गेलो, गाडी ना आलो ना, आणि हे इच्छा इथं राहून पोचायचा. आणि तुम्ही म्हणत होते का बापू का बापा तिथं पोहोचल्यावर फोन करतो. हा इथं पोहोचून आपण आता मी फोन करत होतो ना, तर एक घंटा अजून दोन घंटे आपल्याला वाट पाहायला लागली असती बापू.
पहिलेच फोन करायला पाहिजे होता नाना, तू ना तू तिथून तुझ्या घरून निघाला ना तेव्हाच फोन करायला पाहिजे होता, तर त्याला आपली वाट पाहायला लागली असती.
आता बाई मी म्हणलं का आता काही मी पोहोचतो तुझ्या घरी ना, काही नाही. आता तुझ्या घरी पोहोचलो, तिथून आपण डायरेक्ट निघलो, तिथूनच फोन लावला, त्या दुकानाजवळ पोहोचलो तर ते आहे ना यावाले पाहिजे ना आतापर्यंत. लाव बरं नाना, अजून एक फोन लावते इले आणि विचार कुठंपर्यंत पोहोचले, आम्ही पोहोचून गेलो म्हणा. तेच करा लागन बापू, आता फोनच करतो अजून डबल, आता कडकच बोलतो आता. दहा वेळा येईलेच फोन करत बसणं, याच्यातच टाइम चालला जाईल ना बापू. बुढी एकटी आहे आजी रज्जोची, म्हणून उशीर नाही झाला पाहिजे म्हणून होय आपली काही सुरू आहे. लाव लाव फोन लाव. हॅलो, काय बाई बाई, आम्ही एवढ्या दुरून गाडीनं आलो, पोहोचूनही गेलो आम्ही तुमच्या गावात आणि तुम्ही अजून पोहोचले नाही बा. काय बाई बाई असं जमते का बा? आम्ही पोचलो, आम्ही पोचलो, तुम्ही कुठं आहात? आम्ही तुम्हाला शोधून राहिलो, तुमच्या फोनची वाट पाहून राहिलो. आम्हाला वाटलं का तुम्ही पोचायचा, आम्ही तर कधीच पोचलो, पंधरा मिनिटाच्या पहिलेच पोचलो. असं असं पोचले का? कुठं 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 आहात तुम्ही? आम्ही मार्केटात, तुम्ही कुठं आहात? आम्ही इकडे कोणतं दुकान होय मागणी, आम्ही या मोठ्या दुकानापाशी उभा आहो बा सगळेजण. आपले श्यामजी वस्त्रालय, श्यामजी वस्त्रालय दुकान आहे ना, तिथंच उभा आहो आम्ही. तिकडे चौकावर आहे का तुम्ही उभे? आम्ही इकडे मार्केटात आलो अंदर. आम्हाला वाटलं हिशोबाने तुम्ही मार्केटात अंदर येता काय, आणि तिकडे चौकातच आहात का तुम्ही? या अंदर या इकडे. आता कुठं येवा बा अंदर, आम्ही पाहिलंही नाही तुमचं गाव. या घेवाले या आम्हाला, इथं श्यामजी दुकानाजवळ आहो आम्ही, या तुम्ही. अ नाना मी का म्हणतो युवाई, तुम्ही अंदर अंदर बाजारात येऊन जा तुम्ही, कपड्याच्या मार्केटात येऊन जा तुम्ही, तिथं दिसतोच आम्ही तुम्हाला. येऊन जा तुम्ही, अंदर येऊन जा तुम्ही. हा बरं बा, आम्ही येतो, अंदर येतो आम्ही. ठीक आहे, हो या या या. काय म्हणते नाना, अजून कुठं अंदर बोलावते? अ बापू ते आले आहे म्हणते, पोहोचले ते बाजारात, अंदर मार्केटात आहेत ते. चला चला बरं. अंदर काय लिहायची बाई उभे आहे का बाहेरच उभे राहते तर आपण पाहिलं नाही ना काही नाही ना, अंदर जाऊन फसले काय? हा चला ना बापू, चला अंदर, चला चला चला, पोटा पोटा.
हं, बाई आपल्या दोघीच्या साड्या एकच झाल्या वाटते. आम्हाय व हो रज्जो, तुही साडी आणि माझी साडी एकच झाली. चाल जाऊ दे, काही नाही होत.
अरे चला बाई रज्जो चला, गोष्टी मग करता.
चाल व बापा, हो हो चल चल चल, येतोच आम्ही मागं मागं.
<clears throat> बापूजी. <laughs>
काय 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 वहिनी?
काही नाही म्हटलं, कसं आता घ्या मग कपडे हं?
घेऊ ना घेऊ ना वहिनी घेऊ ना. आता तुमच्या मतानं बा, आता तुमचं गाव आहे, तुमच्या ओळखीचं आहे, तुमच्या ओळखीचे दुकान आहे, पाहिले आहे. आता तुमच्या मतानं न्या बा आम्हाला. हा, कुठं कुठं घेता, कसे कसे घेता? तर पहिले अं, म्हटलं पोरीचं घेऊन घ्यावं पहिले, नाही का? साड्या घेऊन घ्या पोरीच्या का पोराच्या घेता? मामनानं तो बा पहिले पोरीचे घेऊन घ्यावा. पोरीले मग टाइम लागते साड्या पाहाले हे ते. बाया तर ते घरानं वेगळंच राहते माझे, म्हणून म्हणतो की बाई पहिले पोरीचं घेऊन घ्या, मग पोराचं घ्या. नाही नाही, पहिले पोराचे घेऊन घ्यावा मग पोरीचे घेवा. पोराचं बातच निपटलं का मग अं, पोरीचंच राहते. पहिले पोराचे घेऊन घ्या मग पोरीचं पाहू. काही नाही बाई, तसं नाही जमत ना, पहिले पोरीचंच घ्यावं लागते. पहिले पोरीचंच घेऊन घेऊ मग पोराचं घेऊ. काय होते पोरीचं ना पोराचं, पहिले पोराचं घेऊन घेऊ मग पोराचं पोरीचं पाहू. अं, बापू अं, ये बाई तुम्ही बी चुपचाप राहा. पहिले पोरीचं घेऊन घेऊ चला. पहिले पोरीच्या साड्या काय घेता पोरीसाठी ते पोरीचं पाहून घेऊ आणि मग पोराचं घेता. बरं बुवा, अं, नाश्ता नाश्ता करून घेता का? नाश्ता करून घ्या थोडा थोडा, मग घेत राहू कपडे दिवसभर. नाही नाही ये बाई, नाही नाही, नाश्ता वास्ता काहीच नको, काही नको. त्या फसकटीत त्या भानगडीतच नाही पडू आपण नाश्त्याच्या. पटपट चला, कपडे घेऊन घेऊ, जे काही घेवायचं आहे ते घेऊन घेऊ आणि बस आपल्या घराकडे चला. मग पहिले कपडे घेऊन घेऊ, पोरीचे घेता काय तर पोरीचे घेऊन घ्या, मग नाश्ता चारतो तुम्हाला. सगळं झालं म्हणजे. हो पाहू मग, पाहू समोरचं पाहू मग काय करायला लागते नाही का पाहू मग. बाय मंडळी चला.
हो, पहिले पोरीचाच घेता काय?
हो हो, पहिले पोरीचं म्हणते, पहिले पोरीच्या साड्या काय लेहंगा काय घेता ते पोरीचं घेऊन घ्या.